फक्त काय झालं सांगा फक्त. गेलं काय?
गाडी गाडी.
एक मिनिट.
पुलिस वाले हमारे यहाँ, उनका दुकान है.
थांब थांब.
वो आकाश कौन सी बात वो अपना वो करके दो आज हो कब.
हां.
माझे सिव्हिल रोडला काळामारुती चौक येथे श्री तिरुपती ज्वेलर्सचे दुकान आहे. काल पहाटे 2 ते 4च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्यात ते यशस्वी झालेले नाही. त्यामुळे माझं काही ते फक्त शटरचं आणि गेटचं थोडं नुकसान झालेलं आहे, बाकी काही झालेलं नाही. त्या चोरट्यांना अज्ञात लोक कोणाची येण्याची चाहूल लागल्यामुळे त्यांनी तसेच सोडून पसार झाले. अशा घटना मार्केटमध्ये 3 घडलेल्या आहेत. माझी शहर पोलीस स्टेशनला आणि त्यांना शहर SP साहेबांना विनंती आहे की त्यांनी थोडी गस्त वाढवावी, कारण हा मेन रोड हा सगळा मार्केटचा एरिया आहे, सर्व इथे सराफी लाईन आहेत. आम्ही आमच्या परीने सर्व सुरक्षित उपाय केलेले आहेत.
काय झाले तर?
मी चोर आले ते सकाळी 4 वाजता पहाटे, ते उचकलेलं गेलेलं आहे लॉक.
हां.
ते 4-5 मिनटं, जवळजवळ 5 ते 6 मिनटं प्रयत्न केला आहे त्यांनी उचकायचा, पण ती उचकला नाही. सेंटर लॉकमुळे वाचलेला आहे ते.
हां.
जवळजवळ 5 मिनटं तरी झटत होतं शटरला.
काय म्हणजे काय नुकसान केलं का?
नुकसान वगैरे झालेलं नाही, पण आता सध्या ती लॉक वगैरे सगळे बेंड झालेले आहेत आणि उघडं गेले.
हां. तुम्हाला कधी माहिती मिळाली?
आम्हाला 9, 9:15च्या दरम्यान हे शेजारचे आले ते, तेव्हा त्यांचं लक्ष गेलं, तेव्हा त्यांनी फोन केला, तेव्हा मग आलो आम्ही.
हां. हां. पोलिसांना माहिती दिली का?
हो, दिले ते येऊन गेलेत, ते फिंगरप्रिंटचं वगैरे चेक करून गेलेत.
हां.
आता बघू काय होतं.
नाव काय दुकानाचं?
स्वप्नील बालेकर. स्वप्नील सत्यनारायण बालेकर.
दुकानाचं नाव?
दुकानाचं नाव विघ्नहर्ता ज्वेलर्स.